नमस्कार, welcome back to my channel. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की मंगळसूत्राच्या व्हरायटी. प्रत्येक स्त्रीला mangalsutr हा तिचा खूप आवडीचा आणि जिव्हाळ्याचा दागिना असतो, जो की प्रत्येकीकडे असतोच असतो. त्यातही व्हरायटी, एक मिनी mangalsutr, लांब mangalsutr, कधीतरी घालण्यासाठीचं एखादं असतं किंवा डेली यूजसाठीचं वेगळं असं, अशा बऱ्याचशा व्हरायटी आपल्याकडे असतात. आणि आपण नेहमी दुसरीचं बघून आपण म्हणतो की वाव, ही डिझाईन किती छान आहे. अशाच काहीशा डिझाईन मी आज तुमच्यासाठी घेऊन आले आहे, ज्या की सध्या थोड्या ट्रेंडमध्ये आहेत, ज्या तुम्हालाही कदाचित आवडतील. आणि यात सोन्याच्याच नाही तर चांदीमध्ये देखील या डिझाईन्स तुम्हाला भेटतात, तुम्ही बनवून घेऊ शकता. अशाच या काही डिझाईन्स आहेत. आणि यात म्हणजे हेवी त्या जास्त नाही आहेत. या मिनी मंगळसूत्राच्या लाईट वेट मीन्स दहा आठ, काही डिझाईन्स तर आठ ग्रामच्या आतमध्ये आहेत, तर काही बारा ते तेरा ग्रॅमपर्यंत. ज्या हेवी आहेत त्या फक्त तेरा चौदा ग्रामपर्यंतच्या आहेत आणि काही फक्त आठ नऊ ग्रॅमपर्यंत देखील तुम्हाला त्या भेटतात. यामध्ये ह्या लेटेस्ट चालणाऱ्या डिझाईन्स आहेत, त्याम त्यामुळे तुम्ही यातल्या काहीतरी चॉईस करू शकतात. बऱ्याचशा डिझाईन्स अशा आहेत. पण डि mangalsutr घेताना एक गोष्ट फक्त लक्षात ठेवा की आपण अति डिझाईन्सच्या घेतो आणि कधीतरी ती त्याची एक सर जरी तुटली तर पूर्ण mangalsutr खराब होतं. त्यामुळे घेताना चेनचं जे असतं ते मोस्ट प्रो म्हणजे तुम्ही जास्त प्रेफर करू शकता, कारण ते लाँग लास्टिंग असतं आणि त्याच्यात तुटण्याच्या किंवा अडकून कुठेतरी अडकून त्याचा बारीक हे पडण्याचा कुठेही धोका नसतो. त्यामुळे हे mangalsutr घेताना फक्त थोडीशी काळजी घ्यायची असते. Thank you. Video आवडला असेल तर चॅनल सबस्क्राईब जरूर करा.